नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
आपण आलो आहे खल्लार येथे साई ॲग्रो कृषी केंद्रामध्ये. आपल्यासोबत काही गावचे नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. तो काल आपल्या इथे जो प्रकार घडला तो प्रकार घडविण्यात आला किंवा घडलेला असेल, अशा प्रकारचा प्रकार आजपर्यंत घडला का नाही?
नाही दादा, आजपर्यंत आमच्या गावचा इतिहास आहे की असं झालंच नाही आहे. जे हिंदू मुस्लिम आहे ते चांगला एकजुटीनं राहतात आमच्या इथं आतापर्यंत. पण कालचा जो प्रकार झाला निंदनीय प्रकार झाला, असं व्हायला नाही पाहिजे होतं. नेमकं काय झालं?
तर हा जो प्रकार घडला तो सभेदरम्यान घडला की सभा झाल्यानंतर घडला?
हा सभेनंतर झाला.
सभेनंतर झाला. सभेत काहीच नाही.
नाही, सभेत
त्या प्रकाराबद्दल
तर मला तर त्या प्रकरणात असं वाटतं, मी घरी गेलो होतो, तर नंतर मी लाईव्ह पाहिला तर माझ्या याच्यावर दिसलं आणि खुर्च्या फेकल्या. म्हणजे याच्यात कसं होते, हिंदू आणि मुस्लिम याच्यात म्हणजे वाद होत नाही निष्केश आहे.
अशा प्रकारचा हा जो प्रकार घडला याच्या आधी कधी घडला आहे का?
हो. नाही, कधी घडला नाही, पण हा आजच घडला, कधी नाही घडला आजपर्यंत.
अशा प्रकारचा अजून
आणि गावात शांततेचं वातावरण आहे. एवढं झाल्यावरही गावात एकोपा जो आहे तो एकोपा आहेच हिंदू मुस्लिमचा, असं नाही आहे, कायमच आहे, कायमच आहे आमचा.
तुमचा कायमच आहे.
आता मी सकाळी 7 वाजतापासून माझं दुकान उघडलं, 7 वाजतापासून माझ्या दुकानावर मोहमेडनही येत आहे, सर्वच येत आहे. असं नाही आहे की नाही बुवा कोणत्या गोष्टीला विरोध नाही आहे कोणाचा गावामध्ये. कारण कसं आहे, बाहेर गावावरून आलेले जे मंडळी आहे त्यांनी हे शिजवलं, शिजलं त्यांचं, त्यांनी त्या भांडणाला वेगळं रूप दिलं आणि ते निघून गेले. गाववाल्यांना म्हणजे सहन करावं लागत आहे ह्या गोष्टी.
बरोबर.
आजपर्यंत गावात रेकॉर्ड नाही आहे का बा झालं म्हणून असं. एवढंच आमची तुम्हाला पण विनंती आहे का बा तुम्ही जे न्यूज आहे आमची हे जनतेपर्यंत पोहोचवा. सर्व धर्म समभाव.
म्हणजे ही जी काल सभा झाली या सभेमुळे तुमच्या गावात वाद निर्माण होण्याचा प्रयत्न केला जात आहे.
हो. हो हो.
बाकी तुमचे हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये काहीच नाही.
नाही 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 नाही, एकच आहे आम्ही आज. आम्ही आजही एकच आहे, कालही एकच होतो आणि समोरही एकच राहू. आमच्या इथं हिंदू मुस्लिमचा पोलीस स्टेशन आहे. इंग्रज काळापासून पोलीस स्टेशन आहे. एक रिपोर्ट दाखवा तुम्ही मला, एक रिपोर्ट दाखवा तुम्ही हिंदू मुस्लिमचं खल्लारमध्ये भांडण झालं असेल म्हणून.
तुम्हाला काय वाटते, हा प्रकार कशाबद्दल घडवण्यात आला?
राजकारण, यामध्ये राजकारण आहे पूर्णतः.
घडायला नाही पाहिजे, पण ते कसं आहे, आमच्या गावात आजपर्यंत झालंच नाही असं.
असं व्हायला पाहिजे नाही पाहिजे, पण ते झालं. पण आमच्या गावात अजून भांडण झालंच नाही.
हिंदू मुस्लिम सगळे एकत्र राहतात.
एकच बिलकुल. त्याच्या पंक्ती आम्हाला जेवावं लागते, ते ते आम्ही ते आमच्या इकडे येतात, आम्ही त्याच्या इकडे येतो.
एक राहतात बौद्ध हिंदू
आमच्या इथं मुसलमान मोमेडियनचं जर लग्न असलं
सर्व धर्म समभाव आहे. हा.
तर हा जेवण हे साध्याच पद्धतीनं राहते.
हो, वरण जातो वांग्याची भाजी.
प्रत्येकाच्या लग्नात, मुलीचं लग्न असो का मुलाचं लग्न असो, आम्ही साधं जेवण करायलाच जातो त्यांच्याकडे. ते काही दुसरं जेवण ठेवत नाहीत. कारण आमचा हा एकोपा जो आहे त्यामुळे ते आमच्यासाठी पण साधंच जेवण ठेवतात. म्हणजे समोरची मंडळी जरी असली तर बा आम्हाला हे जेवण पाहिजे नाही, आमच्या इथं साध्या पद्धतीने जेवण आहे, याच पद्धतीने चालतं.
म्हणजे एकंदरीत तुमच्या गावची शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला जातो.
प्रयत्न नाही, खल्लारला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, डाव आहे हा खल्लारला. खल्लारला हा डंक लावून दिला.
डाव आहे, डाव आहे.
एखादा चंद्राला कसा ग्रहण होते, खल्लारला असा एक डंक लावून दिलेला आहे का बा खल्लारमध्ये हिंदू मुस्लिमचं भांडण झालं वगैरे, असा काही प्रकार नाही आहे.
रवी राणाच्या नाही, रवी राणाच्या बायकोनं डाव.
तो प्रकार घडू नये याची सर्वांनी दक्षता घेतली. आता सर्वांनी दक्षता घेतल्यानंतर गावातलेच व्यक्ती अडवणारे सुद्धा होते. आणि हिंदू मुस्लिम हा प्रकार आजपर्यंत घडला नाही. एक हे गाव दर्यापूर तालुक्यामध्ये असं आहे का सर्व धर्म समभाव. इथून तर आशेगावपर्यंत जरी तुम्ही पाहसाल तर असं गाव तुम्हाला दिसणार नाही.
त्यामध्ये तुमचं म्हणणं काय, गावातले लोक असं करतील का?
गावातले लोक तर मला तर वाटते का म्हणजे गावातला लोक एकही असा व्यक्ती नाही आहे का इथं असं करू शकेल म्हणून. कारण का मी आता लहानपणापासून पाहतो, आम्ही सर्वजण हिंदू मुस्लिम सोबत दोस्ताना, म्हणजे मुस्लिम समाजाचे हिंदू समाजात असताना एकामेकाच्या घरांशी संपर्क, चांगल्या तऱ्हेनं वावरणं, चांगल्या तऱ्हेनं राहणं, एकजुटीनं सर्व काही कार्यक्रम जेवढे काही कार्यक्रम करतील ते सर्व एकजुटीनं. आजपर्यंतही असा प्रकार घडलेला नाही आणि घडणार सुद्धा नाही, मला तरी वाटतं.
तुम्हाला काय?
दादासाहेब, कसं आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझं वय सध्या 40 आहे. पण 40 वर्षात 5 वर्षापासून समजते की ह्या गावातला आपला हा हा माणूस आहे आणि आपल्या गावचा हा हा सरपंच आहे. मला तरी 40 वर्षात असं वाटते की आज आमच्या इथं जवळपास 25 ते म्हणजे लहानपणापासून, माझ्या जन्माच्या अगोदरपासून सगळ्यात फर्स्ट टाइम गणपतीचं विसर्जन होत असताना आमच्या मार्केट चौकातच गणपती बसत होता. एवढा म्हणजे डान्सिंग पार्ट्या गणपतीच्या ट्रॅक्टरवर नाचगाणं असताना सुद्धा कधीच हा प्रकार घडला नाही. पण आज या राजकीय डावपेच, प्रत्येक लोकांचे राजकीय डावपेच असून याच्यात त्या गोष्टीची पूर्ण शहानिशा करून ह्या गोष्टीचा पाठपुरावा घेऊन 100% एखाद्या गावाला किंवा तिथल्या स्थानिक प्रकारच्या राजकीय नेत्याला बदनाम करण्याचा एक प्रकारचा डाव.
लोकांना.
मुस्लिम बांधवाच्या मताची गरज पडते. मुस्लिम बांधवाच्या सहवासात राहण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, कारण बाहेर गावचे लोक येऊन एखाद्या राजकीय क्षेत्रासाठी जर आपली पोळी भाजण्यासाठी, कारण खरोखर मला एक हे म्हणजे एक अतिशय दुर्दैवाची बाब आहे की आपण राजकीय क्षेत्रासाठी आपलं म्हणजे या गोष्टी 100% शहानिशा झालीच पाहिजे.
करण्याचा प्रयत्न केला.
100%. कारण आमच्या गावाचं कसं आहे, प्रत्येकाले प्रत्येकाच्या धर्माविषयी अभिनय असते, म्हणजे गर्व असते. कारण मी एक हिंदूच आहे. मला जर माझ्या धर्माबद्दल एखादं जर या गोष्टीचं शिवीगाळ करत असेल तर मला त्या गोष्टीचं 100% पाणी यायलाच पाहिजे.